नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच वेळेस आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होतो. बऱ्याच जणांना ॲसिडिटी म्हणजे काय हेच माहीत नसते. तर सर्वात प्रथम म्हणजे ॲसिडिटी म्हणजे काय हे आपण जाणून घेणार आहोत. तर ॲसिडिटी म्हणजे काय? तर ॲसिडिटी म्हणजे पोटातून तयार होणारे ॲसिड अन्न पाईप जो आहे त्यामध्ये परत जाणे आणि हे ॲसिड अन्न नलिकेमध्ये जर गेले तर यामुळे छातीत जळजळणे, अपचन होणे, तोंडात चव नसणे, आंबट ढेकर येणे, खाण्यास गिळण्यास अडचण होणे हा त्रास जाणवतो. व ॲसिडिटी का होते? तर आपण पोट भरून अन्न खाल्ल्यानंतर देखील आवडत आहे म्हणून काही एक्स्ट्रा पदार्थ खातो किंवा खाताना वारंवार पाणी पितो किंवा अगदी घाईघाईत पटपट पटपट खाऊन घेतो. तर अशा वेळेस काय होते, पोटातील गॅस्ट्रिक ज्या ग्रंथी आहेत त्या ॲसिड जास्त तयार करतात आणि ॲसिड जर जास्त तयार झाले तर ते अन्ननलिकेत जाते व आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होतो. तर यासाठी हळूहळू शांतपणे व्यवस्थित जेवणे, अन्न चावून चावून व्यवस्थित खाणे, पोट भरल्यानंतर देखील अधिक न खाणे व जेवताना वारंवार पाणी न पिणे या नियमांबरोबरच मसालेदार अन्न जे आहे हे टाळावे, जास्त चहा कॉफी पिणे टाळावे व फायबरयुक्त पदार्थ देखील टाळावेत व दिवसभर जे आपण पाणी पितो ते पाणी देखील भरपूर प्यावे. यामुळे अन्ननलिका जी आहे ही स्वच्छ राहते व शरीरात नको असलेले जे घटक आहे हे शरीरावाटे बाहेर पडतात. यामुळे देखील ॲसिडिटीचा त्रास कमी होतो. आणि यासाठी ओवा हा अगदी फायदेशीर ठरतो. यामुळे पोटांचे विकार निघून जातात, छातीतील जळजळ असो, जे आपल्या शरीरात ॲसिड जास्त तयार झाले आहे हे काढण्याचे काम देखील ओव्यामुळे होते व शरीरातून व बाहेरून देखील यामुळे स्वच्छ होते. म्हणून ओवा हा आपल्या शरीराकरता अत्यंत उपयुक्त आहे. म्हणून याप्रमाणे ओवा घेऊन हा थोडासा भाजून घ्यायचा आहे आणि भाजून घेतलेल्या ओव्याची पावडर तयार करून घ्या. येथे मी 1 चमचा पावडर घेतली आहे. यामध्ये याप्रमाणे खड्याची खडी साखर घेऊन याची पावडर तयार करून टाकायची आहे. किंवा जर तुम्ही डायबेटिक पेशंट असाल तर या खडी साखरेऐवजी याप्रमाणे ज्येष्ठ मध पावडर घ्या. यांनाच आपण मुलेठी पावडर या नावाने देखील ओळखतो. तर ज्येष्ठ मध पावडर ही आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात सहजतेने मिळून जाते. तर ही पावडर देखील जितके आपण ओव्याचे पावडर घेतले आहे तितकी यामध्ये टाकायची आहे आणि याप्रमाणे मिक्स करून घ्या.
याचा तुम्ही काढा देखील तयार करून पिऊ शकतात किंवा याप्रमाणे डायरेक्ट देखील जर तुम्हाला आवडत असेल तर डायरेक्ट ही पावडर बडीशोपप्रमाणे खाल्ली तरी देखील चालेल. तर दुपारच्या जेवणानंतर 1 चमचा भरून ही पावडर आपल्याला खायची आहे व रात्रीच्या जेवणानंतर पुन्हा 1 चमचा, असे दोन्ही वेळेस 1-1 चमचा ही पावडर खायची आहे. आणि जर तुम्ही काढा तयार करत असाल तर याप्रमाणे 1 कप भरून पाणी घ्यायचे आहे. हे छान गरम करून घ्या. हे पाणी याप्रमाणे छान गरम झाले की एका कपमध्ये फक्त 1 चमचा भरून ही पावडर टाकायची आहे आणि हे गरम गरम पाणी जे आहे हे यामध्ये टाका आणि हे छान मिक्स करून ज्या व्यक्तींना ॲसिडिटीचा त्रास होत आहे अशा व्यक्तींना लगेचच हे प्यायला द्यायचे आहे. जेवणानंतर तुम्ही प्यायला द्यायचे आहे आणि जर तुम्हाला कधीही त्रास होत असेल तरी देखील तुम्ही याप्रमाणे हे तयार करून घेऊ शकतात. आणि हो, वेळी अवेळी जर आपल्याकडे ज्येष्ठमधाची पावडर नसेल तर अशा वेळेस काळ्या मिठाची पावडर देखील आपण यासाठी वापरू शकतो. परंतु काळे मीठ हे आपल्या चवीनुसार साधारण 2 चुटकी 1 चमचा ओव्याच्या पावडरमध्ये टाकायचे आहे. यामुळे ॲसिडिटी तर सहजतेने निघून जाते, परंतु वारंवार त्रास देखील होणार नाही व पचन देखील सहजतेने होणार आहे. तसेच डायबिटीजच्या लोकांना देखील यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.